मध्ये मोठ्या पुलाचे बांधकाम करणे या कामाचा ऑनलाईन भूमी.
लेडीज साहेब, प्रमोद जठार साहेब, नाही भाषण शिकतोय, जिल्हाध्यक्ष राजेश चव्हाण, सुदेश मयेकर, अधीक्षक अभियंता मॅडम अमोल ओटवणेकर. आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे रस्ते किंवा पुलाची बांधणीमध्ये रवींद्र चव्हाण साहेबांचा फार मोठा वाटा आहे. गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये रत्नागिरी तालुक्यामध्ये एकही रस्ता शिल्लक नव्हता की ज्याचं 5.5 मीटरचं 7 मीटर रुंदीकरण होऊन काम अपूर्ण राहील, कुठचाही पूल शिल्लक नाही. हे सगळं कौतुकास्पद बाब आहे आणि हे सगळं श्रेय रवींद्र चव्हाण साहेबांना जातं. पुढच्या वर्षीला बजेटला द्यायला, म्हणजे आत्ताच्या बजेटला द्यायला कामं नव्हती अशी परिस्थिती डिपार्टमेंटची होती. आता चव्हाण साहेबांना माझी एकच विनंती आहे की दर्जा उन्नत करून रस्त्यांची त्यांना निधी उपलब्ध करून द्यावा, हीच विनंती करतो. तसंच पत्तन विभाग पण त्यांच्याकडे आहे आणि पत्तन विभागामार्फत रवींद्र चव्हाण साहेबांनी सर्वाधिक बंधारे मंजूर केलेत आणि आता फक्त 8 की 10 बंधारे फक्त मंजूर करायचे बाकी आहेत तालुक्यामध्ये. त्याची किंमत 54 कोटी रुपये आहे. मी रवींद्र चव्हाण साहेब लवकरात लवकर करतील याची मला पूर्ण खात्री.
सार्वजनिक बांधकाम मंत्री, आमचे सगळ्यांचेच नेते आदरणीय रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थित होत असलेल्या या रत्नागिरी जिल्ह्यातील ऐतिहासिक अशा ऑनलाईन पद्धतीच्या भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभाच्या कार्यक्रमाला आलेले आदरणीय रवींद्रजी चव्हाण, मंचावरील सर्व मान्यवर, पत्रकार बंधू आणि मोठ्या संख्येनं त्या त्या ठिकाणी उपस्थित असलेले नागरिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर या देशामध्ये मोदी साहेबांचं सरकार आल्यापासून सगळीकडे विकासाची गंगा सुरू आहे आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून डबल इंजिनचं सरकार आज महाराष्ट्रामध्ये काम करते आणि त्यामुळं अंत्योदय म्हणजे नेमकं काय याचा अनुभव या तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला या ठिकाणी येतोय. सर्वसामान्य जन्माला येणाऱ्या मुलापासून गरोदर मातेपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत कल्याणकारी राज्याची जी कल्पना आहे त्याच्याकरता गरीब कल्याणासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी काम पाहतायत आणि त्याचा 10 वर्षाचा लेखाजोखा आज सगळ्या जनतेसमोर आहे. या ठिकाणी विशेष करून मी सार्वजनिक बांधकाम मंत्री आमचे नेते रवींद्र चव्हाण या साहेबांचं विशेष करून अभिनंदन करतो की गडकरी साहेबांनंतर खऱ्या अर्थानं जर विकास पुरुष कोकणाला कोण मिळाला असेल तर तो आपल्या रूपानं मिळाला. 1995 ते 99च्या वेळेला या कोकणामधले ग्रामीण रस्ते, शहर साकव किंवा शहरातले रस्ते असतील किंवा मुख्य राज्य मार्ग असतील, राष्ट्रीय महामार्ग असतील, याच्याकरता एक कालबद्ध असा कार्यक्रम त्या ठिकाणी आखला होता आणि त्यानंतर गेल्या 10-15 वर्षामध्ये ही विकासाची कामं सगळी रखडली होती. आणि म्हणून मी विशेष करून रवींद्र चव्हाण साहेबांना विनंती करेन की आपल्या दूरदृष्टी निर्णयामुळं या संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा आणि कोकणामध्ये आपल्या विभागाच्या माध्यमातून विविध हेडखाली आपण कामं केलेली आहेत मंजूर, आणि आज रत्नागिरीमध्ये एवढा खऱ्या अर्थानं हजारो कोटी रुपयांचा जो निधी आपण आम्हाला दिलाय, मला खात्री आहे की रत्नागिरीतील जनता आपल्याला कधीच या निमित्तानं विसरणार नाही आहे. विविध बांधकामं असतील, रस्त्यांची कामं असतील, साकव असतील, पूल असतील, या ठिकाणी आपण भरघोस निधी दिलेला आहे आणि म्हणून मी आपलं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. अशाच पद्धतीनं आपण सगळ्यांनी विशेष करून रवींद्र चव्हाण साहेब, आपण स्वतः आणि देवेंद्रजी या कोकणावरती आणि विशेष करून आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांवरती विशेष लक्ष द्यावं अशी विनंती करतो. तुमचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी
माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातील विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, परंतु विधानसभेमध्ये सत्र सुरू असल्यामुळे आणि बऱ्याच जणांकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असल्यामुळे त्यांना त्या विधानसभेमध्ये प्रत्यक्षपणे त्या ठिकाणी थांबणं हे गरजेचं असल्यामुळे ते ऑनलाईनही उपस्थित राहणार होते, परंतु तेही त्यांना शक्य झालं नाही. त्यामुळे त्यांनी आपल्या सगळ्यांना या संदर्भात शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आज शेखर सामंतजी यांचा आज वाढदिवस असल्यामुळे त्यांना वाढदिवसाचा कार्यक्रम सर्व ठिकाणी सुरू आहे, तेही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते. त्यांनीही आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाला विशेष करून आदरणीय Kiran samantजी, आदरणीय बाळ मानेजी, प्रमोद जठारजी, आदरणीय नातूसाहेब आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र राजेश सावंतजी आणि त्याचबरोबर मयेकरजी हे सगळीजण उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने पत्रकार बंधूही सर्व उपस्थित आहेत. बरेच विविध पक्षातील पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नाईक मॅडम आणि लोटवणेकरजी आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा या सर्वांच्या नेतृत्वामध्ये मला सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि काम करत असताना सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये काही बदल घडवून आणणं येणाऱ्या काळामध्ये हे सर्व महाराष्ट्रातील जनतेला अपेक्षित होतं आणि ते अपेक्षित असणारं सर्व विषय मार्गस्थ कसे करता येतील या दृष्टिकोनातून मंत्रिपद मिळाल्या मिळाल्या कामाला सुरुवात केली. आणि आपणा सर्वांना माहीत आहे की गेली अनेक वर्ष संपूर्ण कोकणामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून काही का अंशी का होईना या सर्व भागांवरती अन्याय होताना किंवा तेथे या सर्व भागामध्ये अनुशेष ज्याला म्हणतात तो मोठ्या प्रमाणामध्ये शिल्लक होता आणि म्हणून 03 असेल, 04 असेल किंवा त्याचबरोबर हॅम असेल, ADB असेल, या सगळ्या अशा विविध या कामांच्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक कामं या भागांमध्ये देता येऊ शकतील ती सर्व कामं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न हा मी माझ्या माध्यमातून केला. खरं तर आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्याचबरोबर मंत्रिमंडळातील सर्व सदस्यांचा मी मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी या सगळ्या विषयांमध्ये मला पाठिंबा दिला. आणि म्हणून आपण पाहत असाल की या संपूर्ण भागामध्ये जवळजवळ रत्नागिरीमध्ये मी मंत्री झाल्यानंतर जवळजवळ या जिल्ह्यामध्ये 1235 कोटी रुपयाच्या कामांना आपण प्रत्यक्षपणे मंजुरी देऊ शकलो आणि प्रत्यक्षपणे कामांना सुरुवात केली आणि ही कामं मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. आणि त्याचबरोबर या सगळ्या विषयांमध्ये याला जोडून असणारा जो आपण ज्याला सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ 1921 कोटी रुपये आणि दोन्ही जिल्हे जर आपण पकडले कारण हा पूर्वीचा असणारा एकच जिल्हा होता, त्याचं दोन जिल्ह्यांमध्ये त्यावेळच्या काळामध्ये विभाजन झालं. त्यामुळे हा पूर्वीचा असणारा एक जिल्हा जर आपण असा त्यावेळच्या काळातला जर पकडला तर जवळजवळ 3100 56 कोटी रुपयाच्या कामांना आपण मंजुरी दिली. त्यामुळे एवढ्या 3000 पेक्षा जास्त कोटीच्या कामांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मंजुरी देणं आणि प्रत्यक्षपणे कामांना सुरुवात करणं हे फार महत्त्वाचं होतं. त्यामुळे या सगळ्या भागांमध्ये खऱ्या अर्थाने आपण पाहिलं असेल की प्रत्येक लोकप्रतिनिधींनी जे जे सुचवलं, जे गेल्या अनेक वर्षापासून त्यांना आवश्यक होतं, ते सर्व करण्याचं काम हे आम्ही आमच्या माध्यमातून केलं आहे. या व्यतिरिक्त येणाऱ्या काळामध्ये या सर्व भागांमध्ये हॅमची काही कामंही कोट्यवधी रुपयांची कामं, खरं तर कोणत्याही कामाची घोषणा करणं हे तसं योग्य नाही, परंतु आज संधी आहे तर संधी असल्यामुळे ते सांगणंही अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघांमध्ये नव्याने 2-2 हॅम किंवा 2 किंवा 3 जेवढी हॅमचे कामं आहेत ती कामंही सरकारच्या माध्यमातून घेण्याच्या संदर्भात निर्णय घेतला आहे. ही सर्व हॅमची कामं जे महामंडळ आम्ही तयार केलं आहे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून, त्या बांधकाम विभागाच्या माध्यमातून EPCच्या माध्यमातून हे सर्व करण्याच्या संदर्भातला निर्णय हा येणाऱ्या काळात केला गेलेला आहे. रत्नागिरीमध्ये जवळजवळ या सर्व विषयांमध्ये 1718 कोटी रुपये, तर या व्यतिरिक्त रत्नागिरीमध्ये हॅमच्या माध्यमातून 1718 कोटी रुपयापेक्षा जास्त रुपयाच्या कामांना ही हॅममध्ये येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये त्याचेही टेंडर स्लॉट होतील आणि लवकरच त्याही कामांना सुरू होईल. त्यामुळे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून कोकण आणि पर्यटन या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या. इथे असणाऱ्या प्रत्येकाला एक सुलभ असं वाटलं पाहिजे. पूर्वी आपण पाहिलं असेल तर प्रत्येकजण असं म्हणायचं की गोव्यात गेलं की गोव्यातील रस्ते आपल्याला फार छान दिसतात आणि त्यामुळे तिथे पर्यटनाला जाणारा प्रत्येकजण याला फार वेगळ्या पद्धतीचा सुखावह होताना दिसतो. आता यानंतरच्या काळामध्ये सिंधुदुर्ग असेल किंवा या भागांमध्ये रत्नागिरी असेल, या सर्व ठिकाणच्या रस्त्यांना एक वेगळ्या पद्धतीने गती देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून झालं. त्यामुळे मी आपणा सर्वांना एवढंच सांगेन की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार हे गतिमान पद्धतीने काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतंय. खऱ्या अर्थाने विकास काय असतो, खऱ्या अर्थाने जनसामान्यांचं सरकार काय असू शकतं हे दाखवून देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि मला खात्री आहे की आपल्या सर्वांना या सर्व गोष्टींमुळे एक वेगळ्या पद्धतीने की ज्याला आदरणीय पंतप्रधान नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात, की नरेंद्र मोदीजींनी नेहमी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्हाला आम्हाला सर्वांना एक विकसित भारत येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायचं आहे. आणि ह्या विकसित भारताची संकल्पना इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गतिमान पद्धतीने काम, वेळेत डिलिव्हरी होणं, वेळेत काम होणं, यालाच त्यांना खऱ्या अर्थाने न्याय ज्याला म्हणतात तो न्याय देण्याचं काम केलं जातं. आणि या विकसित भारताच्या दिशेने तुम्हाला आम्हाला सर्वांना पावलं उचलायची आहेत आणि त्या दिशेने सार्वजनिक बांधकाम विभाग सुद्धा त्याच दिशेने पावलं उचलताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय. मला खात्री आहे की या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये या सर्व विकास कामांमध्ये कुठेही दिरंगाई होणार नाही याची पूर्ण जबाबदारी ही आमचे असणारे सर्व विभागातील असणारे सर्व अधिकारी घेतील, यात काही शंका नाही. पुन्हाही एक मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की आपल्याला रत्नागिरी जिल्हा असेल किंवा सिंधुदुर्ग असेल, या सर्व ठिकाणची असणारी रेल्वे स्टेशन्स ही अत्यंत चांगली एअरपोर्टसारखी असली पाहिजेत या दृष्टिकोनातून आपण त्याचं प्लॅनिंग केलं होतं आणि त्या दृष्टिकोनातून पावलंसुद्धा उचलली. मी बऱ्याच वेळेला त्याही संदर्भामध्ये बराच पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच ठिकाणी कामांना सुरुवात झालेली आहे, पण मला खात्री आहे की लवकरात लवकर म्हणजे मे महिन्यापर्यंत तरी बरीच कामं ही पूर्णवत होतील अशा पद्धतीचे मी अधिकाऱ्यांना सुद्धा यानंतरच्या बैठकीमध्ये निर्देश देणार आहे. बऱ्याच ठिकाणी कामांना सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये काही स्टेशन्स ही 15 मार्चच्या अगोदर हे पूर्ण होतील आणि ती आपण सर्वांना पाहायला सुद्धा मिळतील. त्यामुळे सिंधुदुर्गामधली असणारी जवळजवळ जेवढी जास्तीत जास्त स्टेशन ज्याला म्हणतात ती रेल्वे स्टेशन ही तयार होतील.
जाणार. प्रॉब्लेम आहे मानसिक.
रत्नागिरीमधली असणारी ही 5 रेल्वे स्टेशन की ज्याला राजापूर असेल किंवा इथलं असणारं रत्नागिरी असेल, खेड असेल, चिपळूण असेल किंवा सगळी ही स्टेशनसुद्धा अद्ययावत झाली पाहिजे. येणारा प्रत्येक जो कोकणामध्ये येणारा जो प्रवासी आहे त्या प्रवाशाला एक वेगळा फिलिंग्स ज्याला वाटली पाहिजेत की कोकणात आल्यानंतर एक चांगल्या पद्धतीने त्याला नॅशनल हायवेपर्यंत जाईपर्यंत तिथला असणारा रस्ता जो आहे तो रस्ता ज्याला म्हणतात तो रस्ता हा चांगल्या स्थितीत असला पाहिजे आणि अत्यंत जसं विमानतळावरती असणारा ज्याला लुक म्हणतात तसं लुक असावं असं जे वाटत होतं ते आपण सर्वांनी पाहायला येणाऱ्या काळामध्ये दिसेल. पुन्हा एकदा आपणा सर्वांना, आपण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, माझी आपणा सर्वांना पत्रकारांना मोठी विनंती आहे की आपण सर्वांनी या संपूर्ण विषयामध्ये विशेष अशी प्रसिद्धी या विषयाला द्यावी एवढीच विनंती करतो. त्याचबरोबर उद्या म्हणजे 3 तारखेला डॉक्टर प्रमोद सावंतजी म्हणजे गोव्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा केंद्रीय नेतृत्वाच्या असणाऱ्या प्रवास जो त्यांनी प्रवास करायचं ठरवलं होतं, या क्लस्टरमध्ये जो प्रवास करायचा होता रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जो करायचा होता त्या प्रवासाला ते सुरुवात करणार आहेत. खरं तर ते 2 तारखेपासूनच या प्रवासाला सुरुवात करणार आहेत. 2 तारखेला रात्री ते रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरती त्यांचं आगमन होणार आहे. त्यानंतर ते गणपतीपुळ्याच्या दिशेने प्रस्थान करतील. त्याचबरोबर नंतर ते गणपतीपुळ्याला तिथेच त्या ठिकाणी ब्ल्यू स्टार हॉटेलमध्ये ते राखीव राहतील. सकाळी नंतर 3 तारखेला सकाळी 8 वाजता ते गणपतीपुळ्याला त्या गणरायाचं दर्शन घेतील. त्यानंतर 9 वाजता ते शहराच्या दिशेने प्रस्थान करतील व स्वातंत्र्यवीर सावरकर कोठडी तिथे विशेष कारागृह जे आहे त्या कारागृहामध्ये ते भेट देतील. त्यानंतर तिथे दिवार लेखन जे आज मी माझ्या या मतदारसंघामध्ये केलं तसं ते दिवार लेखन करतील. त्याचबरोबर विचार परिवाराशी भेट घेतील आणि 11 वाजता बूथस्तरीय कार्यकर्ता महासंमेलनाला स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात ते 3 मतदारसंघ रत्नागिरी, राजापूर, लांजा, चिपळूण या मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांना संबोधित करतील. 12:30 वाजता ते दक्षिण रत्नागिरी जिल्ह्याच्या कोर कमिटीशी बैठक करतील. त्यानंतर त्यांचा 1 ते 1:30 वाजेपर्यंत त्यांचा वेळ तो राखीव असणार आहे. त्यानंतर ते लांजाच्या दिशेने प्रस्थान करतील आणि त्यानंतर राजापूर कुणबी सहकारी पतसंस्था येथे त्यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आला आहे. त्यानंतर ते सावंतवाडीच्या दिशेने जातील. त्यानंतर त्यांचा RPD जे कॉलेज आहे सावंतवाडीमधलं त्या ठिकाणी भूस्तरीय कार्यकर्ता संमेलन होईल. त्या ठिकाणी कणकवली, कुडाळ, सावंतवाडी अशा 3 मतदारसंघातील कार्यकर्त्यांबरोबर ते संवाद साधतील व त्यानंतर ते त्याच भागातील असणाऱ्या प्रभावशाली अशा मान्यवरांची भेट घेऊन नंतर रात्री गोव्याच्या दिशेने त्यांचं प्रयाण होणार. हे सर्वच्या सर्व त्यांचा दौरा जो आहे तो दौरासुद्धा तुम्हाला आम्ही प्रसिद्धीसाठी देणार आहोत. त्या व्यतिरिक्तही आताच Kiran samantजींनी सांगितलं की आपल्याला माहीतच आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचं असणारं त्या ज्या ठिकाणी ते बंदिस्त होते ते जे कारागृह आहे त्या कारागृहाला सुद्धा त्या भागाला जवळजवळ मंजूर 8 कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि तिथलं असणारं मेंटल हॉस्पिटल जे आहे त्याच ठिकाणी रत्नागिरीमधल्या असणाऱ्या मेंटल हॉस्पिटलला सुद्धा 14 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्यामुळे ही सर्व विकासातली कामं ही सर्व भागांमध्ये झालेली आहेत. आज खऱ्या अर्थाने आज रत्नागिरीचे असणारे सुपुत्र आमचे मित्र शेखर निकमजी यांचा आज वाढदिवस आहे आणि ते वाढदिवसाच्या निमित्ताने आज या सर्व कामांचं आम्ही आज त्यांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजन केलं आहे हे आम्ही प्रथमतः घोषित करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. कार्यक्रमाचा प्रोटोकॉल बाजूला ठेवून शेखर सामंतजी इथे उपस्थित राहिले. त्यांना जर काही या प्रसंगी काही बोलायचं असेल तर त्यांनी बोलावं अशी त्यांना विनंती करतो.
तर सावर्डा असेल, आरवली असेल किंवा अन्य स्टेशन्स जी आहेत रेल्वेची, तिथलेही रस्ते आता जे नव्या पद्धतीने आपण करतोय त्याच्या पद्धतीने जर झाले तर आपल्याला खूप मोठा फायदा त्याचा होऊ शकेल. आणि तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो की आपण या वर्षभरामध्ये हायवेकडेही लक्ष दिलं आणि बऱ्यापैकी 30-35 किलोमीटरचा रस्ता सोडला तर बऱ्यापैकी आज हायवे आपला पुरा होतोय.
जूनच्या बजेटमध्ये तुम्ही
हा खूप आपल्यासाठी आनंद आहे.
जूनच्या बजेटमध्ये आपण घेऊ शेखरजी, उरलेले सगळे पूर्ण उरलेली 37 स्टेशन्स आहेत ती पण आपण घेतो.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
आणि प्रामुख्याने कोकणात, महाराष्ट्रात पत्रकार मंडळी, कौतुक आहे आपल्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांचं. मी त्यांना त्यांच्या भविष्यातल्या राजकीय कारकिर्दीला शुभेच्छा देतो. आणि महाराष्ट्राची एक परंपरा राहिलेली आहे की भविष्यामध्ये महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम सुद्धा देशाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री होऊ शकतात. इथपर्यंतचा आपला प्रवास आमच्या सगळ्या रत्नागिरींच्या शुभेच्छा आम्ही देतो. पत्रकार मंडळी, बरोबर आहे ना भैया? बरोबर आहे. त्यामुळे या ठिकाणी आलेल्या सगळ्या मंडळी कार्यकर्त्यांचे आभार मानतो. आणि मंत्री महोदयजी, जनता खूप खुश आहे, त्यामुळे आम्ही सगळे एकदा पुन्हा तुमचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.